तुम्हाला तुमचं ट्रेडिंग सोपं करण्यासाठी, technical analysis सोपं करण्यासाठी tradingview ही वेबसाईट जी आहे ती खूप महत्त्वाची वेबसाईट आहे. तर त्याच्याबद्दल ॲनालिसिस करताना तुमचा वेळ वाचवणारी ट्रिक्स आणि टिप्स ज्या आहेत त्या या आपल्या प्लेलिस्टमधून मिळतील नक्कीच. तर
नमस्कार मित्रांनो, share market marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
आपल्या tradingview या प्लेलिस्टमध्ये आणखी एक नवीन व्हिडिओ आपण बनवतोय. ही ट्रेडिंग व्ह्यूची वेबसाईट आहे. जे tradingview फ्रीमध्ये वापरतात त्या लोकांसाठी, त्या ट्रेडर्ससाठी अत्यंत महत्त्वाचं असं हे नवीन फीचर त्यांनी दिलेलं आहे. ते फीचर काय आहे ते आपण आज बघणार आहोत.
व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनजवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय.
आता ट्रेडिंग व्ह्यूचं जर कधी आपण चार्ट्स ओपन केले तर या ठिकाणी आपल्याला वॉच लिस्ट दिसते. ही वॉच लिस्ट जी आहे ती आपल्याला मोठी करता येते. हे बघा, या ठिकाणी मी आता ही आधी एक वॉच लिस्ट तयार करून ठेवलेली होती, तर त्याच्यामध्ये मला हे स्टॉक्स जे आहेत ते सहज दिसत आहेत. आता जर समजा एखादी वॉच लिस्ट तुमची, मी हे बाकीची पण वॉच लिस्ट ज्या आहेत त्या तयार करून ठेवलेल्या होत्या, 30ची मर्यादा दिलेली आहे वॉच लिस्टची. ॲक्च्युली या वॉच लिस्ट माझ्याकडे पूर्वीच्याच होत्या, त्याच्यामुळे मला एवढ्या वॉच लिस्ट दिसत आहेत. परंतु जनरली वॉच लिस्ट या फक्त एकच वॉच लिस्ट जी आहे ती tradingview देतं. तुम्ही नवीन अकाउंट जर ओपन केलं तर तुम्हाला फक्त एकच वॉच लिस्ट मिळेल आणि एक रेड लिस्ट मिळेल. एक वॉच लिस्ट आणि एक रेड लिस्ट, म्हणजे फक्त दोनच वॉच लिस्ट तुम्हाला मिळतील. आणि एका लिस्टमध्ये तुम्हाला मॅक्झिमम फक्त 30च तुम्हाला स्टॉक्स ॲड करता येतील. 30 कंपन्यांचे स्टॉक्स तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड करता येतील. आता या ठिकाणी बघा, आपण ही एक होल्डिंग्ज नावाची एक आहे, ही खूप जुनी वॉचलिस्ट आहे. तर ह्या वॉचलिस्टमध्ये आता आपण जर समजा एक नवीन स्टॉक ॲड करायला गेलो, आता याच्यामध्ये आपण HDFC bank जर कधी ॲड करायला गेलो तर हे बघा, tradingview काय मेसेज देतं, watch more in your watch list, monitor even more symbols in your watch list with one of our upgraded plans. म्हणजे तुम्हाला जर समजा 30पेक्षा जास्त स्टॉक्स एका वॉचलिस्टमध्ये टाकायचे असतील तर तुम्हाला त्यांचा प्लॅन जो आहे तो नवीन प्लॅन जो आहे तो घ्यावा लागेल. आता मी माझ्याकडे बेसिक प्लॅन आहे, करंट प्लॅन बेसिक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही 30च दिलेलं आहे. तुम्ही इसेन्शियल प्लॅन घेतला तर त्याच्यामध्ये 1000 तुम्हाला नावं टाकता येतील, कंपन्या टाकता येतील. इसेन्शियल प्लस घेतला तर त्याच्यात 1000 टाकता येतील, प्रीमियम घेतला तर त्याच्यात पण तुम्हाला 1000 टाकता येतील. असे वेगवेगळे त्यांचे प्लॅन्स आहेत. आता आपल्याला हे त्यांनी सांगितलं की तुम्ही टाकू शकत नाही. आता त्याच्यामुळे काय व्हायचं की आता खूप कमी स्टॉक जे आहेत ते मॉनिटर करता यायचे. जर समजा तुम्हाला एक टाकायचंच असेल, हे 30 तर तुम्हाला बघायचेच आहे आणि आणखी एक टाकायचं आहे तर तुम्हाला टाकता येत नव्हतं, एक याच्यातला तुम्हाला डिलीट करावा लागायचा आणि मग आता तुम्ही HDFC बँककडे टाकू शकता. हे बघा, आता HDFC bank जो तो आला या ठिकाणी वॉचलिस्टमध्ये. तर अशा पद्धतीने एक डिलीट करावा लागायचा, मग दुसरा जो आहे तो टाकावा लागायचा. परंतु आता तुम्हाला जर कधी मार्केटचं वॉचलिस्ट नाही आहे, परंतु जर समजा मार्केटचं ओव्हरऑल काय चालू आहे मार्केटमध्ये हे जर कधी बघायचं असेल तर या ठिकाणी त्यांनी स्क्रीनरची टॅब एक दिलेली आहे. बघा या ठिकाणी ओपन होते, स्क्रीनर पॉपअप होत आहे. आपण या स्क्रीनरवर जर कधी क्लिक केलं तर आपल्याला बघा या ठिकाणी स्क्रीनर जे आहेत ते दिसतील आपल्याला. आता हे स्क्रीनर म्हणजे काय की फिल्टर्स आहेत याच्यामध्ये लावलेले. हे बघा, हे फिल्टर्स लावलेले आहेत. आपण याच्यातले सगळे फिल्टर्स जर कधी काढून टाकले तर आपल्याला इथं प्लेन स्टॉक्स सगळे दिसतील, आपल्याला फक्त स्टॉक्स दिसतील. हे बघा, आता हे सगळे स्टॉक्स जे आहेत ते आपल्याला फक्त दिसतात. किती स्टॉक्स आहेत टोटल याच्यामध्ये? 4538 कंपन्यांचे स्टॉक्स जे आहेत ते इथं आहेत. आणि ह्या इथं आपण क्लिक केलं तर आपल्याला लगेच त्या कंपनीचा चार्ट जो येतो या ठिकाणी सुपर चार्ट्समध्ये दिसतोय. आता मला ही कंपनी जर कधी याच्यात टाकायची असती तर मला ती याच्यातली एखादी डिलीट करून ती टाकावी लागली असती, परंतु मला तशी टाकायची गरज नाही आहे. ही मी हाईडही करून ठेवू शकतो. आणि कुठल्या स्टॉकमध्ये आता या ठिकाणी आणखी तुम्हाला गंमत दाखवतो. तर या ठिकाणी जर समजा बघितलं तर आज सर्वात जास्त पडलेले स्टॉक जे आहेत ते जर कधी आपण बघायचं ठरवलं, आता असेंडिंग बघूयात, म्हणजे सर्वात जास्त पडलेले स्टॉक आज 70% पडलेला आहे हा रिमस फार्मास्युटिकल. हे बघा आजच्या दिवशी, आजचा दिवस आहे बघा, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी स्प्लिट वगैरे झाला असणार आहे हा, म्हणून ते 70% पडलेला दाखवत आहे. हे बघा खाली 70% तो खाली आहे. आता हा सिटी क्रॉप्स ॲग्रो, आता हा स्टॉक जर कधी आपण बघितला सिटी क्रॉप्स ॲग्रो, तर याच्यामध्ये बघा हा सुद्धा किती टक्क्यांनी पडलेला आहे, 18% पडलेला आहे. त्यानंतर रोनी हाऊस होल्ड्स हा सुद्धा 10% जो आहे तो पडलेला आहे. हे सगळे जे आहेत ते BSEचे स्टॉक्स आले. हे सगळे आपल्याला BSEचे स्टॉक्स बघायचे नसतील, फक्त निफ्टी 50चे बघायचे असतील किंवा निफ्टी 500 पैकी बघायचे असतील तर आपण निफ्टी 500 पैकी बघू शकतो. निफ्टी 500मध्ये सर्वात पडलेला स्टॉक कोणता आहे आज, तर होनासा कन्झ्युमर हा जो आहे तो 4% पडलेला आहे आज.
त्याच्यानंतर विजया डायग्नोस्टिक हा सुद्धा 4%च्या आसपास पडलेला आहे. आता याच्यामध्येच आपण जर समजा पर्सेंटेज चेंजमध्ये आपण 10% वाढलेले स्टॉक जर कधी बघायचे झाले तर आता निफ्टी 500मध्ये 10% वाढलेले स्टॉक जे आहेत ते आजचे 10% वाढलेले स्टॉक बघा कोणता, हा झेन्सर टेक्नॉलॉजी, हा बघा आज डेली कॅन्डल आहे 10%पेक्षा जास्त वाढलेला आहे. सिग्नेचर ग्लोबल हा जो आहे तो आज 10% वाढलेला आहे. म्हणजे हे scanner आपल्याला रेडीमेड इथं मिळत आहे आणि त्याच्या साह्याने आपल्याला या ठिकाणी लगेच तो चार्ट जो आहे तो बघता येतो की त्याच्यामध्ये आज काय झालेलं आहे. PNC infra, त्याच्यानंतर मासडॉक हा सुद्धा 12% जो आहे तो वर गेलेला आहे आज. हे आयजीस लॉजिस्टिक हे बघा हा सुद्धा आहे. ही एक स्क्रीनरची विंडो जी आहे ती आपल्याला दिसते, ती खूप फायदेशीर आहे आपल्यासाठी. आता याच्यामध्ये हे जर कधी आपण कॅन्सल केलं, रिसेट केलं तर आपल्याला सगळेचे सगळे निफ्टी 500चे स्टॉक दिसतील फक्त. आपण हे सुद्धा रिसेट केलं तर आपल्याला सगळे 4538 स्टॉक दिसतील. आणि याच्यात जर कधी डिसेंडिंग केलं 4500 पैकी सर्वात जास्त पळालेला स्टॉक किंवा सर्वात जास्त वर गेलेला स्टॉक, अप्पर सर्किटवाले स्टॉक दिसतील आपल्याला याच्यामध्ये. अदेश्वर मेडिटेक्स हा आलेला आहे, त्याच्यानंतर डेक्कन हेल्थकेअर, असे वेगवेगळे स्टॉक जे आहेत आपल्याला याच्यामध्ये दिसू शकतात. आणि ह्या वेगवेगळ्या स्टॉक ज्याची कधी तुम्ही माहिती नसेल तर तसले स्टॉकसुद्धा तुम्ही याच्यामध्ये त्याचा अभ्यास करू शकता. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही scanner लावू शकता. हे बघा आता इंडेक्स म्हणजे फक्त मला निफ्टी ऑटोमधले स्टॉक बघायचे असतील, निफ्टी ऑटोचे स्टॉक सगळे आले माझ्यासमोर. एक्साइड झाला, भारत फोर्ज झाला, आयशर मोटर झाला, TVS motor झाला, तर हे सगळे ऑटोचे स्टॉक माझ्याकडे आले. त्याच्यानंतर निफ्टी फार्माचे स्टॉक जर बघायचे असतील फक्त तर निफ्टी फार्मा आले, बायोकॉन आला, बायोकॉन 9% गेला आज, ग्रॅन्युल्स 6%, ग्लेनमार्क 2%. तर आपल्याला लगेच एका क्षणामध्ये सगळे फार्माचे स्टॉक जे आहेत ते आपल्याला इथं दिसायला लागले. त्याच्यानंतर PSU banks आपल्याला एका क्षणात दिसायला लागतील. Indian Overseas, Punjab Sind Bank, Central Bank, SBI, Bank of Maharashtra ह्या सगळ्या बँक ज्या आहेत त्या एका विंडोमध्ये आपल्याला दिसायला लागल्या. तर अशा पद्धतीचं हे खूप चांगलं आणि त्याच्या प्रत्येकाचे चार्ट आपल्याला लगेच बघता येत होते. पूर्वी काय होतं, ही जी स्क्रीनरची टॅब होती ही जी ती आता या राईट साईडच्या कॉर्नरला येते, ती पूर्वी जी ती या ठिकाणी खाली यायची. बघा ती खाली पण दिसत असेल, आता सुद्धा दिसत असेल कदाचित scanner जर कधी बघितलं तर. हे बघा या ठिकाणी स्टॉक scanner हे खाली ज्यावेळेस आपण करायचो, ओपन करायचो, त्यावेळेला फक्त 2-3 ओळी आपल्याला दिसायच्या आणि त्याच्यानंतर आपल्याला ते बघावं लागायचं. परंतु आता काय झालेलं आहे की तुम्हाला हे सगळे जर कधी पॉईंट्स बघायचे असतील तर तुम्हाला ही खालची विंडो जी आहे ती सोपी पडेल. परंतु तुम्हाला फक्त नावं बघायची असतील, एकदा scanner तुमचं फिक्स झालं, एकदा तुमचं scanner तुम्ही स्कॅन करून टाकले स्टॉक्स की मग तुम्हाला ह्या इकडच्या विंडोमध्ये सुद्धा ते ओपन करता येतील. तेच स्टॉक्स जे आहेत ते या ठिकाणी पण येतील. या ठिकाणी आपल्याला ते ॲडजस्ट करावं लागेल, फिल्टर्स जे आहेत ते ॲडजस्ट करावं लागतील. त्या स्क्रीनरचे फिल्टर्स कसे ॲडजस्ट करायचे किंवा ते कसे लावायचे याच्याबद्दल व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर trading view stock screener असं तुम्ही आपल्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट करा, मी तुम्हाला त्याच्याबद्दलचा एक महत्त्वाचा व्हिडिओ जो आहे तो घेऊन येईल. तर हे अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये इनकन्व्हिनियन्स काय होता की ही टॅब आपण जर कधी थोडीशी वर घेतली, बघा ही टॅब वर घेतली की आपला चार्ट जो आहे तो छोटा व्हायचा. तर हा छोटा चार्ट Analysis करायला थोडा अवघड जायचा. त्याच्यामुळे त्यांनी हे जे दिलं आहे आपल्याला इकडच्या उजव्या साईड राईट साईड कॉर्नरला, तर ते एकदम सोपं पडतं आहे आपल्याला. त्याच्यामुळे चार्ट आपल्याला पूर्ण दिसतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे काही ड्रॉइंग्स करायचे असतील, समजा हे ड्रॉइंग्स करायचे असतील तर ते ड्रॉइंग्स आपल्याला करायला सोपं जातं. ते या ठिकाणी जे आहे ते थोडंसं अवघड व्हायचं हे ड्रॉइंग्स करायला. तर हे खूप महत्त्वाची अपडेट त्यांनी जी ती दिलेली आहे, त्याच्याबद्दल हा व्हिडिओ तुम्हाला मला शेअर करावा असं वाटला. जे अनुभवी ट्रेडर्स असतील, प्रो ट्रेडर्स असतील, ॲडव्हान्स लेवलचे ट्रेडर्स असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि जे नवीन ट्रेडर्स असतील त्यांनासुद्धा याच्यातून चांगलं शिकायला मिळेल नक्कीच. तर असा हा ट्रेडिंग व्ह्यूच्या नवीन अपडेटबद्दलचा व्हिडिओ आपण जो आहे तो बनवलेला आहे. तुम्हाला आणखी ट्रेडिंग व्ह्यूबद्दलचे व्हिडिओज हवे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. tradingview आपण आणखी वेगवेगळ्या फीचर्सबद्दल व्हिडिओ जे आहे ते बनवू. आपण ऑलरेडी हा जो चार्ट टूल बार जो आहे तर याच्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा ड्रॉइंग टूल बार जो आहे तो याच्याबद्दल व्हिडिओ बनवलेला आहे. तर ह्याची डिटेल माहिती जी आहे ती आपण त्या दोन व्हिडिओजमध्ये बनवलेली आहे. त्याच्यानंतर इंडिकेटरचं हे टेम्पलेट जे आहेत त्या टेम्पलेटबद्दलचा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, डेडिकेटेड व्हिडिओ बनवलेला आहे टेम्पलेटचा. तर तो तुम्ही नक्की बघा. तुम्हाला तुमचं ट्रेडिंग सोपं करण्यासाठी, technical analysis सोपं करण्यासाठी tradingview ही वेबसाईट जी आहे ती खूप महत्त्वाची वेबसाईट आहे. तर त्याच्याबद्दल Analysis करताना तुमचा वेळ वाचवणारी ट्रिक्स आणि टिप्स ज्या आहेत त्या या आपल्या प्लेलिस्टमधून मिळतील नक्कीच. तर व्हिडिओच्या खाली कॉमेंट्स tradingview आणि tradingview stocks screener अशा कॉमेंट्स आहेत त्या करा, म्हणजे आपण याच्याबद्दलचे नवीन नवीन व्हिडिओज आहेत ते घेऊन येऊ.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.